भावी शिक्षक बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून TAIT 2025 परीक्षेसाठी मानसशास्त्र विषयातील अत्यंत महत्त्वाची अशी 10 उपयोजनात्मक प्रश्नोत्तरे त्यांची सविस्तर माहिती घेणार आहोत. तेव्हा शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायला विसरू नका. बघा, पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आता येतोय. पहिला प्रश्न आहे, जीवनात आपण मागे का पडलो याचं समर्थन करत असताना काही व्यक्ती आमच्या समाजात पुढे जाऊ देत नाहीत, सारखे पाय मागे घेतात अशा पद्धतीने सांगत असतात, तेव्हा ते कोणत्या प्रकारच्या संरक्षण यंत्रणेचा वापर करत असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे विकृत श्रद्धा या संरक्षण यंत्रणेचा ते वापर करत असतात. पुढचा प्रश्न आहे बघा, कुमार अवस्थेत विद्यार्थ्यांना अध्यापन करत असताना शिक्षकांनी कोणत्या गोष्टींचा विचार करावा? तर शिक्षकांच्या आचारात व विचारात विसंगती नसावी अशा पद्धतीचा विचार ते करू शकतात कुमारावस्थेतील विद्यार्थ्यांना अध्यापन करत असताना. अत्यंत महत्त्वाचा असा हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, तिसरा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती येतोय. कल्पनाशक्ती विकसित करण्यासाठी शिक्षकाने विविध पातळीवरील विद्यार्थ्यांना शिकवत असताना कोणत्या गोष्टी करू नये? प्रश्न बघा, करू नयेत विचारलेला आहे. उत्तर आहे, विद्यार्थ्यांना स्वैर कल्पना या मनोरंजक वाटत असतात म्हणून शिकवत असताना परिकथा, राक्षसकथा मोठ्या प्रमाणात सांगणे हे करू नये. चौथा प्रश्न आहे, परीक्षेत नापास होणारा विद्यार्थी शिक्षकांनी नीट शिकवलेले नाही, शिक्षकांनी पेपर कडक तपासले असे सांगतो तेव्हा तो कोणत्या संरक्षण यंत्रणेचा वापर करत असतो? तो उत्तर आहे प्रक्षेपण. महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील लक्षात ठेवायचा आहे. स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. अत्यंत महत्त्वाचे 10 प्रश्नोत्तरे आपण बघत आहोत. पाचवा प्रश्न येतोय, विद्यार्थ्यांच्या विचारशक्तींचा व तर्कशक्तींचा विकास होण्यासाठी शिक्षकांनी काय टाळावे? उत्तर आहे, काय टाळले पाहिजे तर शिक्षकांनी शिकवत असताना मनावर भावना आणि पूर्वग्रहाचा पगडा ठेवून विचार करणे टाळावे. म्हणजे मनामध्ये पूर्वग्रह ठेवू नये, भावना कोणत्याही ठेवू नये. सहावा प्रश्न आहे, नाटकात प्रथमच काम करणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्याला संवाद पाठ असूनही नाट्यगृहातील गर्दी पाहून भाषण आठवत नाही. अशा वेळेस शिक्षकाला विद्यार्थ्यांच्या बाबतीतील या कारक गोष्टीची जाणीव पाहिजे. कोणत्या कारक गोष्टीची जाणीव पाहिजे? तर विद्यार्थ्याच्या मनात भावनिक अडथळा निर्माण झालेला आहे. सातवा प्रश्न आहे, विविध पार्श्वभूमीतून विद्यार्थी वर्गात येत असतात, अशा वेळेस एक प्रभावी शिक्षक काय करेल? तर जो प्रभावी शिक्षक आहे तो काय करणार आहे, विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक ज्ञानाकडे दुर्लक्ष करून विद्यार्थ्यांना एक समान पद्धतीने तो वागणूक देणार आहे. त्यासच आपल्याला काय म्हणता येणार आहे, तो प्रभावी शिक्षक आहे. आठवा प्रश्न आहे, शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये कशाच्याद्वारे अर्थपूर्ण शिक्षण सुलभ करू शकतात? उत्तर आहे, विद्यार्थ्यांमध्ये जर सहकार्याची भावना तुम्ही वाढीला लावली तर तुम्ही विद्यार्थ्यांमध्ये काय होत असतं, तुमच्या अर्थपूर्ण शिक्षण तुम्ही सुलभ करू शकता.
पुढचा प्रश्न बघा, आता स्क्रीनवरती येत आहे आपल्या. नववा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना संकल्पना समजून सांगण्यासाठी शिक्षकाने कोणत्या पद्धतीचा अवलंब करू नये? उत्तर आहे तोंडी मार्गदर्शन. या पद्धतीचा अवलंब शिक्षकांनी संकल्पना समजून सांगण्यासाठी करू नये. महत्त्वाचा प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न आहे बघा आता दहावा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न या व्हिडिओतील अत्यंत महत्त्वाचा. तुमच्या वर्गातील एक विद्यार्थी इतर विद्यार्थ्यांसोबत सतत भांडतो, अशा परिस्थितीत एक वर्ग शिक्षक म्हणून तुम्ही काय कराल? तर उत्तर आहे, त्याच्याशी एकांतात संवाद साधून समुपदेशन करेल व योग्य सामाजिक कौशल्य त्याला शिकवेल, जेणेकरून तो वर्गातील इतर विद्यार्थ्यांशी भांडणार नाही. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.